नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली कपाशी 7 ते 8 पानावरती आलेली आहे मित्रांनो. आणि काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न पडतो की पहिली आणि दुसरी फवारणी घ्यायची तर घ्यायची कुठली? तर मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, काही शेतकरी पहिली फवारणीमध्ये कॉन्फिडोर ह्या औषधाची फवारणी करतात, पण आपल्याला कॉन्फिडोरच्या औषधाची फवारणी न करता आपल्याला सुपर कॉन्फिडोरची फवारणी करायची मित्रांनो. कारण तुम्ही बघू शकता की आपली कपाशी आता जवळपास 7 ते 8 पानावरती आलेली, तर आपल्याला कॉन्फिडोरची फवारणी न घेता सुपर कॉम्प्युटरची फवारणी करायची मित्रांनो. त्या अगोदर तुम्हाला एक खताचा डोससुद्धा द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कोळपणी किंवा खुरपणी वक्करपाळी करून घ्यायची मित्रांनो. तुम्ही बघू शकता पूर्ण वावर निंदलेला आहे मित्रांनो. त्यानंतर आपला खताचा डोस द्यायचा आहे, तो म्हणजे कुठला, तर त्या आपल्या जमिनीनुसार आपल्या जमिनीला जे खत काम करतं ते आपल्याला घ्यायचं आहे. जर पहिला डोस जर तुम्ही देत असाल तर दाणेदार सुपर फॉस्फेट आणि युरिया मिक्स करून आपल्याला पहिला खताचा डोस द्यायचा आहे. त्यानंतर 2 नंबरला आपण मिश्र खत द्यायचं आहे. NPK असेल, 10-26 असेल किंवा 19-19 असेल, 12-32-16 असेल, या खताचा डोस आपल्याला टप्प्याटप्प्याने पुढे समोर घ्यायचा आहे. सध्याच्या कंडिशनमध्ये आपल्याला युरिया जेणेकरून की झाडाची वाढ होईल आणि पोटॅश आणि दाणेदार हे 3 खतं आपल्याला मिक्स करून पहिला डोस खताचा द्यायचा आहे मित्रांनो. आणि फवारणी जी असेल मित्रांनो ती टप्प्याटप्प्याने तुम्हाला प्रत्येक मी सांगत जाणार आहे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या घंटीलासुद्धा प्रेस करा मित्रांनो.